मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa, tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
गेली 13 वर्ष रखडलेला मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्ग सरकारसाठी मोठी डोकेदुखी ठरली आहे. रायगड जिल्ह्यातील एकूण कामांपैकी 40% अद्यापही अपूर्णच आहे. पनवेल ते इंदापूर हे 84 किलोमीटरचे अंतर दोन पॅकेजपैकी पनवेल ते कासू हे 42 किलोमीटरचे काम 99% पूर्ण झालं आहे आणि कासू ते इंदापूर हे उरलेलं 42 किलोमीटरचं काम सुरू आहे. या पॅकेजमधील जमिनीवरचे काम 45% पूर्ण झालं आहे. दोन पॅकेजेसमध्ये 84 किलोमीटरपैकी सुमारे 75% काम पूर्ण झाल्याचं सांगितलं जात आहे. येत्या डिसेंबरपर्यंत रायगड जिल्ह्यातील महामार्गाचं काम पूर्ण होईल असं नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हटलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज.